हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Nifty, bank Nifty, mid cap, small cap आणि काही breakout stock बघणार आहोत. तर चला मग वेळ न वाया घालवता आपण निफ्टीचा चार्ट बघूया. निफ्टीच्या चार्टमध्ये बघा, आता आपण इथं बघत आहोत की inverse head and shoulder pattern आता तयार होताना आपल्याला दिसत आहे. पण हे पॅटर्न कितपत व्हॅलिड होणार आहे ते बघूया. तर बघा, इथं आपण ही ट्रेंड लाईन इथे ड्रॉ केलेली आहे. इथं बघा, तर हा लोअर हाय होता निफ्टीचा आणि त्यानंतर निफ्टी इथं बघा, इथं कोणत्याही प्रकारचा लोअर हाय न बनवता निफ्टी खाली गेलेली होती. नंतर पुढं हा निफ्टीचा जो लोअर हाय होता हा निफ्टीने क्रॉस केलेला नव्हता आणि इथं पुन्हा निफ्टी एकदा खाली आलेली आहे. तर 22,800 पर्यंत निफ्टी ही येऊ शकते, त्यानंतर पुन्हा वरती जाऊ शकते. हे बघा, हे तुमचं inverse head and shoulder pattern हे तयार होऊ शकतं. अशा प्रकारे निफ्टीचं हे analysis आता आपल्याला दिसत आहे. पुढचं आहे बँक निफ्टी. बँक निफ्टीच्या चार्टमध्ये आपण ऑलरेडी बघा इथं ट्रेंड लाईन मारलेली आहे आणि इथं हा रेजिस्टन्स, रेजिस्टन्स, रेजिस्टन्स आणि काही काळ म्हणजे काही दिवसापासून बँक निफ्टी फक्त या आपण जर बघितलं तर या चॅनलमध्ये बँक निफ्टी सपोर्ट रेजिस्टन्स बघा, इथं रेजिस्टन्स, इथं सपोर्ट, सपोर्ट, सपोर्ट आणि हा सपोर्ट कुठल्याही प्रकारे तुटलेला नाहीये बँक निफ्टीमध्ये. आणि बँक निफ्टी सुद्धा आपण निफ्टीमध्ये म्हणतोय की इथं 22,800ला सपोर्ट घेऊ शकतो. तसंच बँक निफ्टीमध्ये बघा, इथं जोपर्यंत ही ट्रेंड लाईन क्रॉस करणार नाही तोपर्यंत बँक निफ्टीमध्ये हा आपल्याला दिसणार नाही. तसंच बघा, इथं 22,800 नंतर टच केल्यानंतर बँक निफ्टी सुद्धा ह्या ट्रेंड लाईनच्या वरतीही जाऊ शकतो. अशा प्रकारे निफ्टी आणि बँक निफ्टीचे हे analysis आहे. नंतर मिड कॅप. मिड कॅपमध्ये बघा, इथं आपण सपोर्ट रेजिस्टन्सच्या आपण लाईन मारलेला आहे आणि इथं बघा, इथं हा झाला रेजिस्टन्स, रेजिस्टन्स आणि इथं सपोर्ट लाईन मारलेली होती. त्यानंतर इथं लोअर हाय, हा लोअर हाय, नंतर हा लोअर हाय, लोअर हाय केल्यानंतर इथं बघा इथं मिड कॅप निफ्टी खाली आली. त्यानंतर इथं छोटंसं असं एक pattern head and shoulder, inverse head and shoulder pattern बनवलं, नंतर वरती आले आणि पुन्हा आता इथं कन्सॉलिडेशन करत आहे. तर जोपर्यंत हा जो लोअर हाय आहे हा जोपर्यंत क्रॉस होणार नाही तोपर्यंत अपमूव येणार नाही. अशा प्रकारे हा मिड कॅप इंडेक्स आता आपल्याला मिड कॅप इंडेक्स हे analysis आहे. पुढचा इंडेक्स आहे स्मॉल कॅप. स्मॉल कॅपमध्ये बघा, सेम इथं same pattern mid cap Nifty आहे, पण इथं बघा तर हा निफ्टी स्मॉल कॅप इंडेक्समध्ये हा लाईफ टाईम हाय होता, तर इथं रेजिस्टन्स रेजिस्टन्स रेजिस्टन्स, त्यानंतर इथं आपण सपोर्टची लाईन मारल्यानंतर बघा इथं लोअर हाय, इथं हा एक lower high, lower high, lower high, त्यानंतर इथं एक छोटंसं एक head and inverse head and shoulder pattern तयार झालं बघा. आणि त्यानंतर इथं अपमूव आलेला होता. नंतर बघा तिथं कन्सोलिडेशन मध्ये स्मॉल कॅप इंडेक्स हा स्मॉल कॅप इंडेक्स मध्ये कन्सोलिडेशन सुरू आहे. तर जोपर्यंत बघा आपण इथं एक ट्रेंड लाईन काढूया, ड्रॉ करूया. हे बघा इथं एक छोटंसं आपण इथं ट्रेंड लाईन इथं ड्रॉ केली. जोपर्यंत इथं कन्सोलिडेशन करून वरती जात नाही तोपर्यंत 17,388 टार्गेट आहे. तर नंतर 17,000 जर लोअर हाय हा क्रॉस केला तर त्यानंतर पुन्हा मार्केट वरती जाण्यास तयार आहे स्मॉल कॅप इंडेक्स सुद्धा. नंतर आता आपण Stock बघणार आहोत. Stock मध्ये फर्स्ट Stock आहे तेजस नेटवर्क. तेजस नेटवर्क मध्ये जर आपण मागे बघितली तर लाईफ टाईम हायला बघा, लाईफ टाईम हा तेजस नेटवर्कचा आपल्याला दिसत आहे 1486. Stock ऑलमोस्ट आता आपल्याला इथं हाफ झालेला आहे. स्टॉकची आता प्राइस आहे 876. इथं सुद्धा एक बघा एक ट्रायंगल पॅटर्न आपण म्हणू शकतो. इथं बघा रेजिस्टन्स रेजिस्टन्स, इथं बघा रेजिस्टन्स, हा रेजिस्टन्स झाला, रेजिस्टन्स आणि यावर बघा इथं ब्रेकआउट आलेला आहे. व्हॉल्यूम सुद्धा जबरदस्त आहे. स्टॉकची प्राइस आहे 876 रुपये 35. फर्स्ट टार्गेट आपण बघूया. फर्स्ट टार्गेट आहे 956, सेकंड टार्गेट आहे 1161. त्यानंतर बघा जिथे जिथे रेजिस्टन्स आलेला आहे तिथं आपण टार्गेट हे बघूया. तरी हा Stock मध्ये आपल्याला व्हॅल्यू सुद्धा जबरदस्त दिसत आहे. स्टॉकचं नाव आहे तेजस नेटवर्क आणि हा डेली चार्ट आहे. नंतर पुढचा Stock आहे GMR airport. GMR airport मध्ये बघा काही सर्व Stock आता वरतून हे खाली आलेले होते. ह्याचा लाईफ टाईम हाय जर बघितला गेला तर 104 रुपये आहे. नंतर बघा इथं Stock हा ऑलमोस्ट आता सुद्धा हाफला मिळत आहे. आता हाफपेक्षा जास्त म्हणू शकतो आपण. स्टॉकची प्राइस आहे 82 रुपये 70 पैसे. इथं बघा Stock आहे, स्टॉकमध्ये एक ट्रायंगल पॅटर्न बनलेला आहे. इथं रेजिस्टन्स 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 बघा ब्रेकआउटची कॅन्डल खूप मोठी आहे. इथं सपोर्ट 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 सपोर्ट. नंतर जर आपल्याला व्हॅल्यूम बघायचं असेल तर व्हॅल्यूम सुद्धा जबरदस्त आलेला आहे. स्टॉकची प्राइस आहे 82 रुपये 70 पैसे. स्टॉकला स्टॉपलॉस 79 रुपयाचा लावून इथं टार्गेट 86 रुपये, फर्स्ट टार्गेट 86 रुपये, सेकंड टार्गेट 90 रुपये, याप्रमाणे आपण स्टॉकचे टार्गेट हे बघू शकतो. पुढचा Stock आहे पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन. तर पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन मध्ये बघा इथं सुद्धा ट्रायंगल पॅटर्न बनलेला आहे. इथं बघा सपोर्ट सपोर्ट सपोर्ट, इथं सपोर्ट तर गेला रेजिस्टन्स रेजिस्टन्स आणि रेजिस्टन्स आणि इथं व्हॅल्यूम सुद्धा आलेला, व्हॅल्यूम सुद्धा जबरदस्त आलेला आहे आणि ब्रेकआउटची कॅन्डल सुद्धा चांगली बनलेली आहे. स्टॉकची प्राइस आहे 299 रुपये 10 पैसे. 290 पर्यंत स्टॉप लॉस लावून आपण पुढचं टार्गेट आपण पुढची जे रेजिस्टन्स असणार आहे ते टार्गेट 340 पर्यंत Stock जाऊ शकतो. 366 पर्यंत Stock हा जाऊ शकतो. नंतर Stock मध्ये जसं जसं वाढेल तसं तसं आपण इथं स्टॉकची आपण प्राइस बघणार आहोत. <coughs> पुढचा Stock आहे टोरंट पॉवर. टोरंट पॉवर मध्ये बघा, इथं रेजिस्टन्स, रेजिस्टन्स, रेजिस्टन्स आणि ते ब्रेकआउटची कॅन्डल बघा. तर फर्स्ट इथं बघा, इथं एक inverse head and shoulder pattern बनला, इथं ब्रेकआउट आलेला होता, व्हॅल्यूम सुद्धा जबरदस्त. त्यानंतर Stock हा 1360 वरून 1552 गेला आणि स्टॉकमध्ये आता सुद्धा रेजिस्टन्स तोडून हा स्टॉकमध्ये आपल्याला दिसत आहे आणि व्हॉल्यूम सुद्धा यामध्ये दिसत आहेत. 1552 रुपये स्टॉकची प्राइस आहे, 1520 रुपये स्टॉप लॉस लावू शकतो. आणि पुढचा जो आपल्याला रेजिस्टन्स दिसत आहे तो 1717 नंतर 1814 इथपर्यंत याचे आपल्याला टार्गेट हे बघू शकतो. तर आज आपण बघितलं nifty, bank nifty, mid cap आणि स्मॉल कॅपचं चार्टचे analysis बघितले आणि स्टॉकमध्ये फर्स्ट Stock बघितला तेजस नेटवर्क, सेकंड Stock बघितला GMR airport, third stock बघितला पॉवर ग्रिड कॉर्पोरेशन आणि फोर्थ Stock बघितला टोरंट पॉवर. तर अशा प्रकारचे आपण breakout stock हे चार बघितलेले आहेत. आता जे breakout stock मी जे सांगितलेले आहे त्यामध्ये माझं कोणत्याही प्रकारचं रिकमेंडेशन नाही, स्वतः तुम्ही स्टडी करून बघू शकता. तर अशा प्रकारचे breakout stock जर बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.